नमस्कार नमस्कार, प्रमोद दस्तुरकर, PG Dastoorkar Dnyan प्रबोधिनीसाठी आज आपण विषय तेलाचे आपण घेत आहोत आणि तेलावर बोलत आहोत. तेलांवर डॉक्टरांनी जनरल तेल, तीन प्रकारची तेलं, कोकोनट ऑइल, तिळाचं तेल आणि औषधी तेल याच्यावर आधीच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्टी सांगितल्या. तेलावरही दुसरा व्हिडिओ केलेला आहे. आज आपण अजून एक महत्त्वाचे तेल जे जनरली आपल्या याच्यामध्ये मिळतं, मॉडर्न मेडिसिनमध्ये तेल कुठेच नाही, ऑइंटमेंट आहेत ते व्होलाटाईल आहेत आणि केमिकलवाले आहेत. आणि ही तेल जी आहे तेल ही कोल्ड प्रेस वापरायची, हे तेल आपल्याला नॅचरली मिळतात आणि तेलांचे उपयोग आपण सांगत आहोत. तर जनरली आपल्याला नेहमी वापरल्या जाणारा एक घरामध्ये प्रत्येकाच्या घरात जुने, ज्यांच्या घरात जुने लोक आहेत त्यांच्या घरात प्रत्येकाच्या घरात तुम्हाला पाहायला एरंडीचं तेल हे प्रत्येक ठिकाणी पाहिलं जातं. हे रेचक म्हणून मानलं जातं. एरंडीचं तेल वेगवेगळ्या ठिकाणी आपण वापरतो. तर एरंड्याचे उपयोग आणि एरंडीच्या तेलाचा महत्त्वाचा भाग आपण डॉक्टर सांगणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, महत्त्वाचा भाग शेवटी पाहणार आहेत आणि कॉमेंट बॉक्सवर डॉक्टरांना प्रश्न विचारा. तर नमस्कार, डॉक्टर संतोष चव्हाण हे पंचकर्माचे निष्णात आहेत आणि त्यांनी इंडियन नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदामधून PhD केलेलं आहे, BMS MD आहेत आणि कोथरूडला त्यांचं क्लिनिक आहे.
नमस्कार.
तर एरंड तेलवर डॉक्टर आज काहीतरी प्रकाश देतील. Thank you.
नमस्कार. एरंड तेलाचं आयुर्वेदामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. लॅटिन नेम त्याचं आहे रिसिनस कम्युनस. आता एरंड तेल जे आहे ते काय आहे, सतिक्तोष्णम एरंडम तेलम, म्हणजे कडू रसाचं आहे, उष्ण आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमपाचक म्हणून त्याचा गुणधर्म सांगितलं. आमपाचन म्हणजे काय? आयुर्वेदामध्ये एक संकल्पना अशी आहे की आम म्हणजे काय? अनराईप अनकुक्ड फूड स्टफ, की जो व्याधी निर्मिती करतो, ताप आणतो, त्या आमाचं पचन करण्यासाठी याचा मुख्यतः उपयोग होतो. आणि जसं त्यांनी वर्णन केलं आयुर्वेदामध्ये एक दृष्टांत म्हणजे वनामध्ये कसा सिंह असतो, त्याच्यामुळे पूर्ण शरीरामध्ये जो आम आहे त्याला मारणारा शेर, त्याला मारणारा सिंह जो आहे तो आहे एरंड तेल. तर आम पाचन करणं, वातानुलोमन करणं, वाताच्या तक्रारीसाठी सर्वात चांगलं तेल हे एरंड तेल आहे.
महत्त्वाची बाब आज डॉक्टर सांगतायत आता जे म्हणतात की सर याचा उपयोग कसा करावा आणि काय कसं मात्रा कशी असावी, मग हे मालिशसाठी वापरता येते का एक भाग, मग ओरल वापर असेल तर त्याचा कसा करावा, किंवा मग आपण घ्यायचं जनरली मी पण मला आईने चमचा चमचा तेल पाजले लहानपणी, तर हे आपण मधून घेतो ते कसं घ्यायचं,
हा सांगतो. ॲक्च्युली सांगतो. एकतर म्हणजे एरंड तेल फक्त पोटातूनच घ्यायचं, अतिशय कडू लागतं ते. गरम पाण्याबरोबर घ्यावं. साधारणतः 5 ml ते 15 ml घ्यायचं.
म्हणजे एक table spoon
रात्री झोपताना घ्यायचं. Teaspoon to tablespoon, teaspoon 5 ml, tablespoon 15 ml.
15 ml. Okay.
तर आता कसं कसं घ्यायचं? आणि एरंड तेल जे आहे विशेषतः आपण तुम्ही लोकस्वास्थ्य परंपरेत, लोकल हेल्थ ट्रॅडिशनमध्ये आपण मळाचे खडे होत असतील तर देतो, पण फक्त मळाच्या खड्यासाठी द्यायचं का? तर नाही. विशेषतः वाताच्या तक्रारीमध्ये आयुर्वेदामधलं परम औषध ते आहे. म्हणजे सांधे दुखत असतील किंवा आयुर्वेदानुसार लक्षणं दिसली की जी आमाची लक्षणं आहेत ते आता वैद्य ठरवतील, पण ते रात्री इतर काढ्याबरोबर गंधर्वस्तादी 5 ml एरंड तेल कंपल्सरी दिलं जातं. आल्याचा रस 5 ml तेल आणि गंधर्वस्तादी कषाय दिलं जातं. पण प्लेन गंधर्व एरंड तेल पण दिलं जातं, ज्याने आमाचं पचन होतं. आता वेगवेगळ्या कंडिशनमध्ये वेगवेगळे असतं. गंधर्वस्तादी एरंडम, निर्गुंड्यादी एरंडम, निंब अमृतादी एरंडम, म्हणजे ड्राय एक्झिमामध्ये निंब अमृतादी एरंडम दिलं जातं. निंब म्हणजे एरंड तेल, निंब आणि अमृता गुळवेलीमध्ये सिद्ध करून त्याचे एक वेगळे कल्प आहेत.
अच्छा सर, गॉलस्टोनबद्दल तुम्हाला तेलाचं काही तुम्ही म्हणत होतात की कोलेस्ट्रॉलची ही गॉलस्टोन असतात, त्याचा काय उपयोग?
हां, सांगतो. गॉल स्टोन जो बनतो म्हणजे पित्ताशयाचे खडे बनतात ते कोलेस्ट्रॉलमुळे, म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये अत्यधिक कोलेस्ट्रॉल आहे तर गॉलस्टोन्स हा कोलेस्ट्रॉलमुळेच बनतो. शरीरात अत्यधिक चरबीचं प्रमाण वाढलं किंवा मेटाबॉलिझममध्ये गडबड झाली तर त्याच्यामध्ये गॉलस्टोन्स होतात. तर गॉलस्टोनसाठी तेल जे सांगितले वृद्ध वैद्य परंपरेत नुसका, तो आहे ऑलिव्ह ऑइलचा. ऑलिव्ह ऑइल म्हणजे हिंदीमध्ये त्याला जैतून तेल म्हणतात. तर ऑलिव्ह ऑइल जे आहे ते ऑस्ट्रेलियामध्ये खूप कौडियों के दामों में मिलता है म्हणतात ना, जसं आपल्याकडे शेंगदाणा तेल आहे तर त्याची ऑलिव्हची लागवड खूप होते. आपल्याकडे ते दिव्य तेल केवळ केवळ आपण अभ्यंगाला वापरतो, पण ऑलिव्ह ऑइलचा उपयोग जे जुने वैद्य आहेत ते पित्ताशयाचे खडे पाडण्यासाठी करतात. तर कसं घ्यायचं, रात्री झोपताना 10 थेंब दुधाबरोबर घ्यायचे, त्यांनी पित्ताशयाचे खडे पडायला चांगला फायदा होतो.
तर ह्या एरंड्याच्या तेलाबद्दल माहिती तुम्ही दिली डॉक्टर. रेचक म्हणून हे एरंड्याचं तेल पण तुम्ही सांगता कसं त्याचा कसा वापर करायचा?
हो हो हो, रेचक म्हणूनच आहे ना. एरंड तेल मुळात रेचकच आहे. आमपचन पण आहे आणि जुलाब करणार आहे, हे सांगायचं राहिलोच मगाशी मी. कारण एरंड तेल जे आहे ना 50 ते 60 mlच्या वर घ्यायचं नाही, कारण एरंड तेल हे विषारी आहे. रिसिनन जो आहे एक जे द्रव्य ॲक्टिव्ह प्रिन्सिपल, त्यांनी प्रोटीन सिंथेसिस शटअप करतं. बऱ्याच वेळा तुम्ही आढळलं की एखाद्याने जुलाब घेतले एरंड तेल पिल्यानंतर, खूप रेअरली झालेले आहे, पण त्यांनी डेथ पण झालेली आहे. त्यामुळे you have to use it judiciously.
Cautiously use करायचं, जास्त वापर करायचा नाही आहे, पाहिजे तेवढाच करायचा, दिलेल्या मात्रामध्येच करायचा आणि अंडर कन्सल्टेशन डॉक्टरच्या.
नाही, जुलाब होण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण अतिरेकी घेतल्यानंतर त्यांनी प्रोटीन सिंथेसिस शटअप होऊन डेथ होऊ शकते जुलाबामुळे.
ह्या एरंड तेलाचा खूप महत्त्वाचा उपयोग डॉक्टरांनी सांगितला आहे. मेन म्हणजे आमपाचक, ज्याच्यातल्या आपल्या पोटातमध्ये झालेल्या जे काही अपचन मुळे अपचन झालेलं तेल जे मल असतो तो पाचन करून बाहेर काढणारा हा महत्त्वाचा उपयोग एरंडीच्या तेलाचा डॉक्टरांनी आज सांगितला आहे. तर पुढच्या व्हिडिओसाठी आपण तयार राहा, वेगवेगळ्या व्हिडिओवर राहा. डॉक्टरांना भेटायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि keep in touch. PG Dasturkar Dnyan प्रबोधिनीसाठी संतोष चव्हाण सरांच्या बरोबर Pramod Dasturkar. Thank you.
Thank you.